बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
अ, खूपच उत्सुकता आहे आणि अ, Sanjay Jadhav यांच्याबरोबर माझा पहिला सिनेमा आहे. म्हणजे याच्या आधी मी अ, खूप इंडिपेंडंट प्रायोगिक सिनेमांमधनं कामं केलेली होती. तर एवढा मोठा व्यावसायिक सिनेमा हा माझ्याकरता पहिला आहे आणि त्यात तो Sanjay Jadhav यांच्याबरोबर आहे. आणि आमच्या पोस्टरला, आमच्या पहिल्या गाण्याला खूपच जास्त चांगला प्रतिसाद सगळीकडनं मिळतोय. म्हणजे ते अ, थोडं स्वप्नवत वाटण्यासारखं आहे. आणि आज ट्रेलर लॉन्च होतं आहे, तर ट्रेलरही सगळ्यांना आवडेल याची मला अपेक्षा आहेच आहे. आणि मला वाटतंय की सिनेमा चांगला झालेला आहे. म्हणजे माझ्या म्हणजे माया माझ्या वयाचे बरेच मुलं आहेत, त्यांना काय प्रकारचा सिनेमा आवडतो मला माहिती आहे आणि त्यांना काय प्रकारचा सिनेमा आवडत नाही हेही मला माहिती आहे, कारण की मलाही त्या प्रकारचे सिनेमे आवडतात किंवा नाही आवडत. तर मला हा सिनेमा खूप आवडलेला आहे, मी बघितलेला आहे, त्यामुळे मला वाटतं की सगळ्यांना पण तो आवडणार आहे.
ही स्टोरी आजची ॲक्च्युली आजच्या काळाची स्टोरी आहे. खूप लाईट हार्टेड आहे, फनी आहे आणि अ, ही स्टोरी आणि ही मूवी तुम्ही तुमच्या अ, कुटुंबासोबत बघू शका शक शक शकता. तर I think की we have really worked very hard आणि made this movie, so I just hope everybody can come and watch it.
आमची दीप्ती जी आहे, तिच्याविषयी मी सांगू इच्छितो की दीप्ती दीप्तीची ही पाचवी भाषा आहे ज्याच्यामध्ये ती सिनेमा करते आहे ते.
माझं मराठी थोडं वीक आहे, तर प्लीज. <laughs> हो.
आणि तिची गंमत अशी आहे की तिने पहिला सिनेमा केला तो मल्याळम सिनेमा केला आणि त्याच्यानंतर तिला मल्याळम बोलता यायला लागलं आणि असंच तिचं सर्व भाषांविषयी आहे. तर इथे तेच आहे, तिच्याकडे स्क्रिप्ट असलं आणि तिच्याकडे डायलॉग असले की ती अस्खलित मराठी बोलते, पण अचानक आज खूप लोकं आलेली आहेत त्यामुळे तिला <laughs> नर्वस झालेली आहे, पण तिने खूप चांगलं काम केलेलं आहे सिनेमामध्ये.
हो, मी थोडीशी नर्वस आहे.
दीप्ती, Sanjay Jadhav बरोबर एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
खूप कूल एक्सपिरियन्स आहे. संजय दा एक कूल, खूपच कूल ह्युमन बीइंग आहे, अ व्हेरी पेशंट डिरेक्टर आहे. तर त्यामुळे मला आणखीन काय पाहिजे माझं डेब्यू मूवी मूवीमधून मध्ये. आणि त्या द त्यांचं फिल्म मेकिंग, त्या the way they make the way he makes his film खूपच एंटरटेनिंग पण आहे दा. आणि दा is a very fun loving person, तर मला तर खूपच मजा आली.
<laughs>
बिकिनीमध्ये मी खूपच नर्वस होती ॲक्च्युली. मी थोडीशी अनकम्फर्टेबल पण होती, कारण ही it's my first time. पण अ, संजय दानी अम, खूपच असं मला कम्फर्टेबल Comfortable वातावरण होतं आणि ही टुक केअर की हे वल्गर नाही आहे आणि तुम्ही जेव्हा फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की ॲक्च्युली हे फोर्सफुल नाही आहे ते, it's a part of the scene.
correct, comfortable वातावरण होतं. बघाल तो फोर्सफुल अजिबात नाही आहे.
तर he made me feel very comfortable.
अरे म्हणजे मी अजून आता काय आहे की हे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मी जेव्हा घरी जाईन आणि माझ्या आईला फोन करीन आणि मी आईला सांगेन, आई आत्ता मी जितेंद्र यांच्याबरोबर डान्स करणार आहे, केला जस्ट थोडा वेळ, तर त्याच्यानंतर मला ॲक्च्युली खरं रिअलाईज होईल की माझ्याबरोबर काय झालेलं आहे ते, कारण की ते इतकं पटकन झालं. आणि आत्ता पण ह्या वयात पण ते ज्या प्रकारे डान्स करतात म्हणजे, आणि ते आणि बप्पीदांनी गायलेलं गाणं, त्याच्यामुळे अजून फार काही नकोय मला आत्ता. <laughs> एक तर मला असं वाटतं की भयंकर एंटरटेनिंग सिनेमा आहे, सगळ्यांना खूप मग आम्हाला करताना सिनेमा खूप मजा आलेली आहे आणि मी सिनेमा पूर्ण बघितलेला पण आहे आणि तो मला बघतानाही खूप जास्त मजा आलेली आहे. आजच्या प्रत्येकाला वाटत असतं की यार, आणि प्रत्येक माणसाला म्हणजे त्याला वयाचं काही बंधन नाही आहे, प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की यार मी लकी आहे किंवा मी अनलकी आहे, माझ्याबरोबर हे घडलं, माझ्याबरोबर हे घडलं नाही, तर तसाच लकी आहे तो, सगळ्यांसारखा आहे, सगळ्यांबरोबर त्याला कनेक्ट करता येणार आहे. आणि हा पिक्चर पूर्ण मसाला आहे, एंटरटेनमेंट आहे, पण तो शेवटी तुम्हाला काहीतरी बरोबर घरी घेऊन जायला देईल सुद्धा.
अभयनी जास्त सांगितलं आहे तर मी जास्त बोलणार नाही, <laughs> पण पण ही स्टोरी खूप रिलेटेबल आहे, आजच्या काळाची आहे. It's today's movie, youth movie आणि it is a movie जे सर्वांना रिलेट करा करायला करता येईल, आव वडील, आई वडीलला, फ्रेंड्सला आणि ब्रदर सिस्टर सगळ्यांना.
करता येईल.
तर please go with an open heart आणि दो two hours have a good fun and come back.
Thank you, thank you, thank you.
Thank you.